नमस्कार मित्रांनो, कमळी दोन ऑगस्ट भागामध्ये कमळी पेपर लिहिते आणि बाहेर जाते. ऋषी विचारतो, कमळी कसा होता पेपर? कमळी म्हणते, सर लय भारी गेला, मी ना शंभरपैकी शंभर मार्काचा लिहिला. ऋषी म्हणतो, गुड, आलोचा. तो आत जातो आणि सरांना म्हणतो, कमळीचा पेपर चेक करूया. सर म्हणतात, लगेच? तो म्हणतो, हो, एकच पेपर आहे, एक पेपर चेक करायला असा कितीसा उशीर लागणार आहे, आणि तसं पण मी प्रोफेसरांना बोलवलं आहे. हे बघा सर, एका मुलीच्या करिअरचा प्रश्न आहे, यामध्ये पॉलिटिक्स नको. सर विचार करतात आणि म्हणतात, ठीक आहे. आता ऋषी दुसऱ्या सरांना बोलवतो आणि ते पेपर चेक करतात आणि तो ॲन्सर पेपर प्रिन्सिपल सरांकडे देतात. प्रिन्सिपल सर बघतात तर कमळी पास झालेली असते. ते ऋषीला म्हणतात, घ्या. ऋषी बघतो आणि खूप खुश होतो आणि म्हणतो, thank you sir, आलोचा, आणि धावतच बाहेर जातो. कमळी विचारते, सर काय झालं, मी पास झाले ना? मला माहीतच होतं मी पासच होणार आहे. पण ऋषी काहीच बोलत नाही. हे बघून कमळी घाबरते, तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते, सर मी पुन्हा नापास झाले? ऋषी म्हणतो, कमळी तू पास झाली आणि फर्स्ट क्लासने, तुला आता या कॉलेजमधून कुणीही काढू शकत नाही. कमळी मान हलवत म्हणते, thank you sir. निंगी म्हणते, कमळे तू पास झाली, आणि तिला मिठी मारते. दोघींना बघून ऋषी हसायला लागतो. अनिका घरी जाते आणि पर्स फेकते. ती आता एवढा गोंधळ घालत असते आणि त्यासोबत रडते. कामिनीला काय कळायचं ते कळून जातं आणि ती प्रिन्सिपल सरांना फोन करते. आता ते पण घाबरतात आणि म्हणतात, हॅलो मॅडम. कामिनी म्हणते, हे कसं काय झालं, ती कमळी पास कशी झाली? प्रिन्सिपल म्हणतात, अहो मी खूप प्रयत्न केले, पण खरं सांगू का मॅडम, ती मुलगी खूप हुशार आहे. कामिनी म्हणते, तिच्या हुशारीबद्दल बोलू नका, अहो तुम्ही जोर लावायचा ना आणि तिला नापास करून टाकायचं. प्रिन्सिपल म्हणतात, सॉरी मॅम, मी असं नाही करू शकत, अहो मला पण बंधनं आहेत, माझ्यावर वरून दबाव आहे. कामिनी म्हणते, हो का, मग पैसे मागायला बरोबर माझ्याकडे येता, खरं तर त्या खुर्चीवर बसायची तुझी लायकीच नाही आहे, तुला लक्षात आहे ना तू माझ्यामुळे प्रिन्सिपल झाला. आता कामिनीला खूप राग येतो आणि ती फोन ठेवते आणि म्हणते, अनिका तू शांत हो. अनिका म्हणते, आजी तुझ्या आणि मॉमचे माणसं अजिबात कामाचे नाही आहे आणि त्या गावछापने अभ्यास करू नये म्हणून मी किती प्रयत्न केले, पण तिने एका रात्रीत एवढी तयारी कशी केली? मला माहिती आहे ना त्या रिशने तिला मदत केली असणार, पण हा रिश तिची एवढी मदत का करतो? ह्या गावछापला कॉलेजमध्ये ठेवण्यासाठी याला एवढं इंटरेस्ट काय आहे? आता अनिका खूप गोंधळ घालते. कामिनी म्हणते, अनिका तू शांत हो बरं, तुला मी सांगितलं ना आपला राग चिडचिड योग्य ठिकाणीच वापरायचा. अनिका म्हणते, आजी तुझ्या सल्ल्याचा काही उपयोग नाही, कामिनी म्हणते, अनिका तुझ्याकडे अजूनही चान्स आहे, त्या कमळीला तिची योग्य जागा दाखव, तिला तिची लायकी कळायलाच हवी. तू तिला एवढा त्रास दे ना आणि शहरातून बाहेर काढ. रागिनी म्हणते, अनिका उद्या तुझी फ्रेशर पार्टी आहे ना, त्यामध्ये मस्त मजा असणार, डान्स असणार, फॅशन शो असणार, त्यावेळेस त्या गावछापला तिची लायकी दाखवून दे. आणि अनिका तू काळजी करू नको, त्या कमळीला बघायला मी आहे, तुझी आजी आहे. रागिणीच्या बोलण्यामुळे अनिका खुश होते आणि म्हणते ओके. दुसऱ्या दिवशी अनिका आणि तिचे फ्रेंड येतात, पण अनिकाचा एक फ्रेंड धावत येतो आणि म्हणतो, कमळे ऑल the best, तू किती भारी आहेस गं, मला वाटलं नव्हतं. आणि हात दाखवतो. तर ब्लॅकबोर्डवर ज्या ज्या मुला मुलींनी फॅशन शोमध्ये भाग घेतलेला असतो त्या मुलांची नावं असतात, त्यामध्ये कमळीचं पण नाव असतं. कमळी म्हणते, अरे माझं नाव कुणी लिहिलं? तेवढ्यात अनिकाच्या मैत्रिणी जात असतात आणि म्हणतात, वाव उद्या मजा येणार आहे, उद्या फॅशन शो आणि डान्स कॉम्पिटिशन. कमळी म्हणते, निंगे अगं माझं नाव कुणी लिहिलं याच्यामध्ये? निंगे म्हणते, याच्यामध्ये तुला बक्षीस मिळणार आहे का? कमळी म्हणते, नाही गं, मला तर काहीच माहिती नाही, मला कोणीच सांगितलं नाही. पण निंगे ही फ्रेशर पार्टी काय असती? अनिकाचा फ्रेंड म्हणतो, काय तुम्हाला फ्रेशर पार्टी माहिती नाही? यामध्ये फॅशन शो होणार, डान्स कॉम्पिटिशन होणार आणि डान्स पण होणार. आता तो कमळीला समजावून सांगतो ह्यामध्ये काय काय केलं जातं, ह्यामध्ये किती राऊंड असतात. पण कमळे ह्या वर्षीची कॉम्पिटिशन खूप टफ या, कारण आणि काय आहे. पण कमळी तू या कॉम्पिटिशनमध्ये हारली तर तू काय करणार आहेस? तुझी तर कॉलेजमध्ये इज्जतच जाईल. निंगे म्हणते, कमळे काय गं हे, तू का नाव दिलं? कमळी म्हणते, नाही गं निंगे, मी नाही नाव दिलं, मलाच समजाना माझं नाव कुणी दिलं. तेवढ्यात अनिका म्हणते, एक गावछाप, तुझं नाव तूच देणार, दुसरं कोण देणार? वन मिनिट, माझं नाव बघून तू घाबरलीस का? नाही, घाबरले असशील तर नाव मागे घे. अरे हो, पण नाव मागे घेतल्यानंतर तुला सगळे डरपोक म्हणतील. घाबरगुंडी कमळी, डरपोक कमळी. निंगे म्हणते, कमळे हिच्या नादाला नको लागू, चल तू. आता कमळी गोंधळून गेलेली असते आणि जायला लागते. अनिका म्हणते, बिचारी कमळी शहरात आली मोठ्या कॉलेजमध्ये, पण कॉन्फिडन्स शून्य. काय गं तू हिंमत आणायला विसरलीस का? तुझ्या आईने तुला हिंमत नाही दिली? कमळी म्हणते, होय बरोबर बोलतीस तू, माझ्या आईने मला इकडे येताना हिंमत नाही दिली, कारण तिने आधीच मला दिली, कारण माझ्या आईमध्येच हिंमत आहे आणि तिच्याकडून मलाही आली आहे.
आणि अनिका, तू उद्या बघशील फ्रेशर पार्टीमध्ये माझ्यात किती हिंमत येते. ती निघून जाते. अनिका म्हणते, गावछाप, आता एक कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार आणि हरणार आणि मग कॉलेजमध्ये हिचा हसू होणार आणि ऋषीला हिची लाज वाटणार. कमळी रूमवर जाते आणि फोटो बघते आणि म्हणते, आबा मला माहिती आहे तुम्हाला मी डान्स केलेला नाही आवडणार, पण मी तरी काय करू, मला ह्यामध्ये भाग घ्यावाच लागणार, कारण इज्जतीचा सवाल आहे. मी जर भाग घेतला नाही तर माझ्या घरच्यांची, माझ्या गावाची इज्जत जाणार. त्यामुळे आबा मला आशीर्वाद द्या. दुसऱ्या दिवशी कमळी कॉलेजमध्ये जाते तर फ्रेशर पार्टीची मस्त तयारी चालू असते. सगळे प्रोफेसर सर आणि ऋषी पण असतो. ऋषी नंबर देत असतो. तेवढ्यात त्याची नजर कमळीवर पडते. तिच्याकडे बघून त्याला खूप वाईट वाटतं. तर तो सगळ्यांनी कॉस्च्युम, छान छान ड्रेस घातले, पण कमळी पण एवढं असून माझी नजर मात्र कमळीला शोधत होती. तो आता पुढे जातो आणि म्हणतो, welcome Kamali. निंगी म्हणते, welcome sir, तुम्ही आमच्या स्वागतासाठी थांबलात? ऋषी हसत म्हणतो, अगं मी इथला सदस्य आहे. कमळी जरा हात पुढे देतेस का? कमळी हात पुढे करते आणि ऋषी तिचा हातात हात घेतो आणि तिच्या हातावर स्टॅम्प मारतो, पण हात काय सोडत नाही. कमळी ऋषीकडे बघते आणि ऋषी कमळीकडे बघत असतो. निंगी मात्र हसत मस्त मजा घेते. तेवढ्यात हे सगळं अनिकाचे फ्रेंड बघतात आणि अनिकाला जाऊन सांगतात. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.